प्रविण मसालेवाल्याचे संस्थापक आदरणीय स्वर्गीय हुकमीचंद चोरडिया आणि स्वर्गीय सौ कमलबाई चोरडिया यांच्या प्रेरणेने प्रविण मसालेवाले ट्रस्टच्या वतीने देण्यात येणारे सुहाना कमल जीवनादर्श पुरस्कार सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठाचे संस्थापक अध्यक्ष पद्मभूषण डॉक्टर शांब मुजुमदार यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलेत. यावेळी कनेक्टिंग NGOच्या अर्नवाज दमानी यांना सुहाना कमल जीवनादर्श सन्मान पुरस्कार, माहेर आश्रमच्या संस्थापिका सिस्टर लुसी कुरियन यांना सुहाना कमल सेवा सन्मान पुरस्कार, अँटेमिस टेकच्या संस्थापिका कोमल वागसकर यांना सुहाना कमल उद्यम सन्मान पुरस्कार आणि पयोत इंडस्ट्रीजच्या स्नेहल आणि देवानंद लोंढे यांना सुहाना कमल उद्यम युगल सन्मान पुरस्काराने गौरवण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात प्रविण मसालेवाले ट्रस्टचे विश्वस्त विशाल चोरडिया यांनी पुरस्कार देण्यामागची भूमिका विशद केली. पुरस्काराला उत्तर देताना माहेर आश्रमच्या संस्थापिका सिस्टर लुसी कुरियन म्हणाल्या, मला याआधी अनेक पुरस्कार मिळाले आहेत, पण हा एक विशेष पुरस्कार होता जो मी आयुष्यभर लक्षात ठेवेन. आर्टेमिस टेकच्या संस्थापिका कोमल वागरकर म्हणाल्या की, मी 2007मध्ये व्यवसाय करण्याचे कोणतेही ज्ञान नसताना ही कंपनी सुरू केली. प्रत्येकजण व्यवसाय उभारण्यात संघर्ष करतो. मला माझे कुटुंबीय, माझे मित्र आणि माझ्या टीमकडून चोख पाठिंबा मिळाला. त्यामुळे मला मी तेव्हा घेतलेल्या निर्णयाचा अभिमान आहे. स्नेहल लोंढे म्हणाल्या, माझ्या आयुष्यातल्या मला मिळालेला हा एक वेगळा पुरस्कार आहे. ज्यांची इन्स्पायरिंग स्टोरी आणि आत्तापर्यंत मूवीच्या निमित्ताने किंवा एखाद्या पुस्तकातून वाचलेली होती, त्यांच्यासोबत आज आम्हाला पुरस्कृत केलं जातं आहे. त्याबद्दल सुहाना परिवार आणि सुहाना टीमचे मी आभार मानते. अर्नवाज दमानिया म्हणाले, आजवर मला अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे, मात्र त्यापैकी हा पुरस्कार आगळा वेगळा आहे. कार्यक्रमाच्या विशेष अतिथी सोनाली कुलकर्णी म्हणाल्या, आज ज्या उद्योग क्षेत्रातील महिलांना आपण सन्मानित करतो, मला वाटते हे एक काम अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण मुलगी शिकली, महिला शिकली तर ती दोन्ही कुटुंबियांना, मुलांना, सगळ्यांनाच सुसंस्कृत करत असते. पण जेव्हा ती उद्योग क्षेत्रात उतरते तेव्हा पिढ्यानपिढ्या तो उद्योग, तो व्यवसाय चालू राहतो. त्यामुळे महिलांचा उद्योग क्षेत्रात असणारे मिळणारे यश हे आपण निश्चितच सेलिब्रेट करायला हवे.
सगळ्यात धोक्यादायक आजार अमेरिकेचा म्हणजे isolation. That I am isolated, that I am neglected, that I am not cared by somebody. हा जो एकटेपणा आहे हा मित्रांनो, अमेरिकेमध्येच काय पण भारतामध्ये सुद्धा तिथे एपिडेमिकच्या स्वरूपामध्ये फायदा होतो की काय असं मला वाटायला लागलं.
मेंटल इलनेस, आशा, निराशा, उगाच वाईट विचार मनात येणं, आत्महत्येचे विचार मनात येणं, हे जे अलीकडे फार कॉमन व्हायला लागलेलं आहे. सिम्बायोसिसमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये तर मी ही गोष्ट प्रामुख्यानं पाहतो. आणि Arnawaz, you will believe in me that this mental isolation is more common among students than among adults. आणि म्हणून त्या प्रयत्न करतायत की हे टाळता कसं येईल. आणि त्याच्यासाठी त्यांनी एक सुंदर उपाय केलेला आहे, ते म्हणजे व्हॉलंटिअरिझम. ते wonderful idea that you have thought of. तुम्हाला एक सांगायचं होतं म्हणजे भारतात किती आत्महत्या होत असतील हो दरवर्षी? दरवर्षी भारतामध्ये जवळजवळ 1,80,000 आत्महत्या होतात. आपल्या पुण्यामध्ये किती होतात? आपल्या पुण्यामध्ये 1450 वर्षाला. आणि हे प्रमाण वाढायला लागलेलं आहे. अशा वेळी जे सगळ्यात महत्त्वाचं मेंटल इलनेस आणि आत्महत्या ह्याच्यावरती सगळ्यांचं लक्ष वेधण्याकरता त्यांनी जे काही प्रकल्प हाती घेतलेला आहे, त्यांनी आपलं आयुष्य त्याच्यासाठी दिलेलं आहे.
करोनानंतर 2 वर्ष ह्या पुरस्काराला खंड पडला होता आणि ह्या 2 वर्षामध्ये जगाचं स्वरूप बदललं, व्यवसायाचं स्वरूप बदललं, कन्झ्युमर्सचं स्वरूप बदललं, आपल्या राहणीमानामध्ये खूप बदल झाले. हा विचार करून इंटरनली आम्ही असा विचार केला की पुरस्काराचंही स्वरूप बदलणं गरजेचं आहे, कारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल झालेला आहे. आणि 2001पासून जो फक्त उद्योगाला मर्यादित असा हा पुरस्कार होता, कमल उद्योग जननी पुरस्कार, याची व्याप्ती वाढवावी आणि समाज घटकातील इतर सर्वांना घेऊन ज्या ज्या महिलेंनी या समाजामध्ये कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे अशा सर्वांना आपण पुरस्कृत करावं असा मानस पुढे आला.
खऱ्या अर्थाने माझी आजी ही उद्योगजननी होतीच, पण कालांतराने जर त्यांचं कॉन्ट्रीब्युशन समाजामध्ये आणि परिवारामध्ये पाहिलं तर त्या खऱ्या अर्थाने एक समाजजननी होत्या. आणि असा विचार घेऊन ह्या वर्षीपासून सुहाना कमल पुरस्कार हा नव्याने सुरू करण्यात आला. अतिशय आनंद होतो आहे की आजच्या पुरस्काराला मुजुमदार सरांसारखे व्यक्तिमत्व मिळाले, ज्यांच्या माध्यमातून लाखो उद्योजक घडलेले आहेत. मी सुद्धा त्याच सिम्बॉयसिसचा एक प्रॉडक्ट आहे आणि अभिमान वाटतो की सिम्बॉयसिसच्या माध्यमातून जे कार्य झालं, असे मुजुमदार सर आजच्या कार्यक्रमाला चीफ गेस्ट म्हणून लाभले. पुरस्काराची जी समिती गठन झाली त्याचे चेअरपर्सन वंदनाताई चव्हाण ह्या आणि त्यांच्याबरोबर 8 कमिटी मेंबर्स अशा पद्धतीचं एक अनबायस्ड असं कमिटी तयार झाली आणि त्यातून ह्या पुरस्कर्त्यांची निवड करण्यात आली. यावर्षी हा पुरस्कार महाराष्ट्रापुरता मर्यादित आहे, पण पुढील वर्षापासून हा पुरस्कार भारता साठी असेल अशा पद्धतीचं एक अप्रोच आणि रोडमॅप आम्ही तयार केलेला आहे. आजच्या पुरस्कर्त्यांना 51,000 रुपये रोख, सन्मानपत्र आणि ट्रॉफी अशा पद्धतीचा अवॉर्ड देण्यात आलेला आहे. आणि सुहाना कमल पुरस्काराच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी समाजामध्ये उल्लेखनीय कार्य केलेलं आहे त्यांना आज सन्मानित करण्याचा जो आम्हाला आज अपॉर्च्युनिटी मिळाली त्याबद्दल आम्ही अतिशय कृतज्ञता व्यक्त करतो.